तर Sunil Tatkare यांच्या सांगण्यावरून मला मारहाण केली असा आरोप Vijaykumar Ghatge यांनी केला. Vijaykumar Ghatge यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून काल छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली होती. ज्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली ते माझ्यासोबत आहेत. घाटगेजी, तुम्हाला का मारहाण झालेली होती? ज्यांनी जी मारहाण केलेली आहे त्यांनी आज दिलगिरी व्यक्त केलेली आहे, कसं पाहता?
तो काही बोलल ना, त्याच्यावर कसा विश्वास ठेवायचा? काल मारतो काय, आज दिलगिरी व्यक्त करतो काय? त्याने त्याचं काम केलं, आता आम्हाला आमचं काम करू द्या. त्याने त्याची काल प्रक्रिया पूर्ण केली आहे. इथून पुढे आता आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे लोकशाही मार्गाने. त्यांनी कायदा हातात घेतला, आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु उत्तर मिळणार. तुम्ही कितीही आमच्या चळवळी शेतकऱ्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तरी छावा संघटना, आम्ही शेतकऱ्यांची पोरं मागं हटणार नाही. आमचा जीव जरी तुम्ही घेतला तरी शेतकऱ्यांची बाजू सोडणार नाही. आम्ही काही साधे सुधे कार्यकर्ते नाही. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत आणि अण्णासाहेब जावळेंचा आणि छावा संघटनेचा इतिहास संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांच्या कार्यपद्धती माहिती आहेत आणि त्या तालमीतले आम्ही लोक आहोत. आम्ही सहजासहजी मागे हटणार नाही.
खर तर 30 मिनिट झाला असं सांगताय. तुम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं यातला फरक किती होता आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोक गुंजले?
नाही, मी निवेदन दिल्याच्या नंतर मी दुसऱ्या रेस्ट हाऊसला जाऊन थांबलो त्या बाजूच्या. अर्ध्या तासानंतर सूरज चव्हाण आमच्याकडे आले, त्याचे काही गुंड लोक, तो स्वतः आला. अर्ध्या तासात तटकरे सोबत बोलल्याशिवाय तो येऊ शकत नाही, कारण ज्या वेळेस आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस तो तिथे नव्हता.
काय म्हणायचं तुम्हाला?
तटकरेने प्री प्लॅन केला, तटकरेनं आणि त्या सूरज चव्हाणाने. तटकरेनं सांगितलं तुझ्या जिल्ह्यात कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडते असं म्हणलं. आता प्रदेशाध्यक्षांना असं बोलल्याच्या नंतर याचा इगो जागा झाला, माझं पद जाईल का काय ह्या भीतीपोटी त्यांनी आमच्यावर हल्ला केला. अरे तुझ्या पदापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्काचा विचार कर. तुझ्या बी बापाकडे 2-4, 2-5 एकर जमीन आहे, तू सांगतोस ना आपण शेतकऱ्याची पोरं आहोत, ह्या नेत्याच्या चपला उचलायचं बंद कर आणि राज्यातल्या शेतकऱ्याच्या बाजूचं भाषा कर.
त्यांनी माफी मागितली आहे, समाधानी नाहीत माफी मागितल्यावर?
नाही, मी समाधानी नाही. सूरज चव्हाणनं त्याचं काम केलंय, मला माझं काम करू द्या. त्यानं त्याचं काल काम केलं, आता इथून पुढे आमचं काम सुरू झालेलं आहे. पण आमचं काम हे लोकशाही पद्धतीनं आहे.
हे होते छावाचे Vijaykumar Ghatge. त्यांनी जरी कायदा हातात घेतला असला तरी आपण कायदा हातात घेणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आले. मात्र आज लातूर शहर बंद आहे आणि याची ठिणगी महाराष्ट्रभरात पडल्याचं पाहायला मिळतंय. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.